घराचा मुख्य दरवाजा असा असेल तर लक्ष्मी घरात धावत येईल. घराचा मुख्य दरवाजाचे सर्व दोष दूर करणारे उपाय. मुख्य दरवाजासमोर कॉलम नसावा. मुख्य दरवाजाचा आकार महत्त्वाचा आहे. त्याची उंची ही रुंदीच्या इतर दरवाजापेक्षा दुप्पट असावी. शास्त्रानुसार हे योग्य मोजमाप आहे. आपल्या घराची जी रुंदी आहे त्याच्या दुप्पट आपल्या घराची उंची असायला हवी. घरात अनेक दरवाजे असतात. बेडरूमचे दरवाजे, पाठीमागे दरवाजा असतो. इतर दरवाजांपेक्षा जो मुख्य दरवाजा आहे त्याचा आकार मोठा असायला हवा. याच दरवाजातून सकारात्मक ऊर्जा तसेच नकारात्मकता ऊर्जा देखील आपल्या घरामध्ये येते. देवी देवतांचे आगमनसुद्धा याच दरवाजातून होत असते. जर उलट परिस्थिती असेल म्हणजे घराचा मुख्य दरवाजा इतर दरवाजापेक्षा लहान असेल तर पैसा कमी येतो, कारण येण्याचं दार छोटं आहे आणि आलेला पैसा त्या आतला मोठ्या दरवाजातून बाहेर निघून जातो. अनेक घरांमध्ये त्रिकोण, चौकोनी, चौरस, गोल, पंचकोनी, षष्टकोनी अशा विविध आकाराचे दरवाजे पाहायला मिळतात. मात्र मुख्य प्रवेशद्वार हा वास्तुशास्त्रानुसार योग्य आकाराचा असावा. दरवाजा उघडल्याबरोबर समोर पायऱ्या किंवा जिना असेल तर तो देखील मोठा वास्तुदोष ठरतो. कृपया कुठल्याही तोडफोड करू नका, त्यावर नक्की उपाय आहे. जर घराचा दरवाजा उत्तरेला असेल तर त्या घरात मोठ्या प्रमाणात पैसा येतो. घर श्रीमंत होते, प्रगती होते, सुख शांती नांदते. पूर्व दिशेलाही तेवढेच महत्त्व आहे. जर तुमचा दरवाजा पूर्वेला असेल तर मुख्य विकास होतो. तुम्ही नोकरी, व्यवसाय, उद्योग, कला कोणत्याही क्षेत्रात असाल तुमची प्रगती होते. पश्चिमेला जर दरवाजा असेल तर प्रगती होते, पण त्यात कधी खूप मोठी प्रगती होते तर कधी अचानक अधोगती देखील होते, पैसा टिकत नाही. दक्षिण दिशा अत्यंत अशुभ मानली जाते. मुख्य दरवाजा दक्षिणेला बनवू नका, असेल तर योग्य उपाय करा. नैऋत्य दिशा, या दिशेला दरवाजा असेल तर घरात कटकटी, प्रॉब्लेम्स, भांडण, अशांती वाढते. एक संपलं की दुसरा नवीन प्रॉब्लेम सुरू होतो. पश्चिमेला दरवाजा असणाऱ्यांमध्ये एक वैशिष्ट्य दिसते. हे लोक आध्यात्मिक असतात, देवभक्त असतात.
जुनी फर्निचर, जुन्या चौकटी, वापरलेले लाकूड वापरून दरवाजे बनवणं, त्याला आधीच नकारात्मक ऊर्जा चिकटलेली असते. अशा दरवाजामधून सकारात्मक ऊर्जा घरात येत नाही. घरात दरवाजा उघडताना करकर असा आवाज येतो, दरवाजा जमिनीला घासतो, भिंतीला आपटतो, हे सर्व नकारात्मकतेचे लक्षणे आहेत. असा आवाज निर्माण होत असेल तर घरात कलह निर्माण होतो, लोक एकमेकांशी भांडतात, मानसिक स्वास्थ्य बिघडते. घरातील 3 दरवाजे एका सरळ रेषेत असतात. मुख्य दरवाजाच्या समोर दुसरा दरवाजा, त्यामुळे घरात पैसा टिकत नाही. लक्ष्मी जशी घरात येते तशी ती बाहेर देखील निघून जाते. पैसा विनाकारण खर्च होतो. घराचा मुख्य दरवाजा आतल्या बाजूने उघडणारा असावा. घराचा मुख्य दरवाजा जर वास्तुशास्त्रानुसार अयोग्य असेल किंवा या मुख्य दरवाजाशी संबंधित काही प्रॉब्लेम असतील तर ते कसे सोडवावेत त्यावरील उपाय. घराचा दरवाजा दक्षिणेला आहे, त्यांच्या जीवनात अनेक समस्या येतात. अपघाती घटनांचं प्रमाण वाढतं किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही. त्या घरात पंचमुखी हनुमानाची तसवीर, प्रतिमा, फोटो हा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावावा. दुसरा उपाय बुधवारी किंवा गुरुवारी करायचा आहे. 7 लिंबू घ्यायचे आहेत, लिंबू म्हणजे लेमन, आणि ते एका दोऱ्यामध्ये ओवायचे आहेत आणि हे लिंबू आपल्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ लटकवायचे आहे. तुम्ही तोरण म्हणून सुद्धा लटकवू शकतात किंवा एका कोपऱ्यामध्ये सुद्धा ते लावू शकतात. त्यामुळे दक्षिणेला दरवाजाचे दोष दूर होतात. तिसरा उपाय, 7 कवड्या घ्या. माता लक्ष्मीला कवडी अत्यंत प्रिय असते. अशा 7 कवड्या एका दोऱ्यामध्ये ओवून त्यांची माळ दरवाजाजवळ लटकवायची आहे. दक्षिणेचे द्वार दोष दूर होतात. पश्चिमेला जर दरवाजा असेल, मुख्य दरवाजा, कधी कधी भरपूर प्रगती होते, कधी कधी अचानक अधोगती होते. पैशाची कायमस्वरूपी व्यवस्थित टिकत नाही. त्यावर उपाय, दरवाजा पश्चिमेला असेल तर उपाय काय करायचे आहे. रविवारच्या दिवशी सूर्योदयापूर्वी म्हणजे सूर्य उगवण्यापूर्वी लाल रंगाचा कापड, त्यावर एक नारळ ठेवायचं आहे आणि शक्य तिथे दरवाजावर लटकवायचं आहे चौकटीला. असं केल्याने पश्चिमेला असणारे वास्तुदोष नष्ट होतात. दरवाजा उत्तर दिशेला आहे तरीही घरामध्ये अशांतता असेल, पैसा व्यवस्थित येत नसेल, गरिबी असेल तर आपण काय करावं? भगवान श्री विष्णूंची आराधना करा. गुरुवारच्या दिवशी व्रत करा भगवान श्री विष्णूंच्या नावाने. भगवान श्री विष्णूंना पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे. पिवळ्या रंगाची फुलं फार आवडतात. तर या पिवळ्या रंगाच्या फुलाची माळ ही आपण तोरण म्हणून दरवाजावरती चौकटीला अडकवू शकतात. त्यामुळे उत्तरेला वास्तुदोष नक्की दूर होतो. इतर दिशा जसं की दक्षिण, पश्चिम किंवा उत्तर पूर्व जर तुमचं घर असेल आणि दरवाजा उघडल्याबरोबर पायरी असेल किंवा जिना असेल तर हा एक मोठा वास्तुदोष असतो. त्यासाठी आपण त्या दरवाजासमोर पडदा लावू शकता. जर तुम्ही पडदा लावला तर हा दोष निघून जातो. तसंच तुम्ही तुमच्या चौकटीवर पंचधातूचं घंटा तोरण लावू शकता. त्यामुळे सुद्धा अनेक प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. घंटाचा आवाज ही सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. तुळस हे प्रत्येकाच्या घरासमोर असायला हवे. माता तुळशीसमोर दररोज सायंकाळी तुपाचा दिवा प्रज्वलित करा. त्यामुळे सर्व प्रकारचे वास्तुदोष नष्ट होतात. माता तुळशीची नित्यनियमाने सेवा करा. भगवान श्री विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे, म्हणून तिला विष्णुप्रिया असं म्हटलं जातं. उपाय: तुळशीच्या रोपट्याजवळ केळीचं झाड लावा. अत्यंत शुभ घडतं. तुमचं सर्व वास्तुदोष त्यामुळे नष्ट होऊ शकतात. तेव्हा त्या घराला कोणत्याही प्रकारची संकटे येऊ शकत नाही. भगवान श्री गणेश नक्की असतील तुमच्या घरात. त्यांना रोजच्या रोज दुर्वा चढवा. बुधवारच्या दिवशी जर तुम्ही गणेशांना दुर्वा अर्पण केली तर घरातली नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. क्रिस्टल बॉल बाजारात उपलब्ध असतात. क्रिस्टल बॉल हे सुद्धा तुम्ही दरवाजावरती लावू शकता. कासव मिळतं. उत्तर दिशेकडे धातूचं कासव स्थापन करा. त्यामुळे सुद्धा दोष दूर होतो. लाल रंगाचं रिबीन तुम्ही तुमच्या घराची चौकट आहे त्यावर लावा. त्यामुळे अनेक दोष नष्ट होतात. लक्ष्मीची पावलं तुम्ही तुमच्या उंबरठ्यावरती लावू शकतात. मात्र महत्त्वाची गोष्ट ही लक्ष्मीची पावलं घराच्या आत जाणारी असावी. जर बाहेर जाणारी लावली तर घरातला पैसा बाहेर जाऊ लागतो. मोर पीसचा उपयोग. मोरपंख सुद्धा खूप उपयोगी आहेत.
तुमच्या घरात पैसा टिकत नाही. हे मोरपंख तुम्ही मुख्य दरवाजावरती लावा. मात्र लक्ष द्या, हे मोरपंख चोरीला जाणार नाहीत याची दक्षता घ्या. प्रवेशद्वार रोज नित्यनेमाने स्वच्छ करा. आपल्या दारासमोर अंगणामध्ये सुंदर रांगोळी काढा. रांगोळी ही माता लक्ष्मीला अत्यंत अत्यंत प्रिय आहे. या रांगोळीमुळे सुद्धा माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. मुख्य प्रवेशद्वार ओमचं चिन्ह काढू शकता, शुभ लाभ असं लिहू शकता किंवा अष्टकोनी आरसा सुद्धा दरवाजावर लावू शकता. अशा प्रकारे अनेक उपाय आपण करू शकतो की जेणेकरून आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो वास्तुदोष आहे तो नष्ट होऊ शकेल. प्रवेशद्वाराला 64 योगिनी यंत्र लावा. दररोज उंबरठ्याजवळ भीमसिंग कपूर व 2 लवंग जाळा. दररोज उंबरठ्याची हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करा. दरवाजावर रुद्राक्ष तोरण लावा किंवा कवडीचे तोरण लावा. कवडी ही लक्ष्मी मातेला अतिप्रिय असल्यामुळे लक्ष्मी घरात प्रवेश करत असते. 11 लवंग घेऊन त्या लवंगांवर महालक्ष्मी अष्टकम 11 वेळेस बोलून लाल कपड्यामध्ये घराच्या दरवाजाच्या प्रवेश करताना उजव्या बाजूला लावा. दुर्गा अष्टमीच्या दिवशी 64 योगिनी यंत्राची पूजा करा आणि भीमसेन कपूर आणि 2 लवंगांची आरती ओवाळा. पौर्णिमेच्या दिवशी आंब्याची 11 पानं व झेंडूची 11 फुलं यांचे तोरण बनवून प्रवेशद्वाराला लावा. गुरुवारी उंबरठ्याला हळदीचे लेपन करा. उंबरठा हा सागवानी किंवा खैर लाकडाचा असावा, मार्बलच्या फरशीचा नसावा. मित्रांनो, हे उपाय करून पहा. तुम्हाला या उपायांनी कसा फरक पडला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ.